Pune महापालिकेने पीएमटीच्या बसमध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह सुरू केलेत. स्थायी समितीच्या मान्यतेनंतर वापरात नसणाऱ्या बसेसचे रूपांतर आता स्वच्छतागृहात करण्यात आलंय आणि या स्वच्छतागृहांमध्ये sanitary pad, disposal machine, toilet seat sanitizer, hand sanitizer आणि जनजागृतीसाठी दूरचित्रवाणी संच आदी सुविधा उपलब्ध असणार आहेत.
महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने या ठिकाणी ती बस ही संकल्पना Pune शहरामध्ये सध्या कार्यरत आहे आणि टप्प्याटप्प्याने याची संख्या माड प्रत्येक भागामध्ये वाढवण्याचा आमचा मानस आहे.
अशा प्रकारच्या अकरा प्रकल्प बसेसमध्ये Toilet, वॉश बेसिन हे एका भागात तर दुसऱ्या भागामध्ये चहा, कॉफी, पिण्याचे पाणी, शीतपेय यांची विक्रीची सुविधा असणार आहे. यामध्ये प्रति महिला पाच रुपये शुल्क आकारले जाणार आहे. कशी वाटली पीएमटीची ही भन्नाट कल्पना आम्हाला कमेंट करून कळवा.